विष्णुपंत तात्यासाहेब कोठे स्मृतिचषक जिल्हास्तरीय निवड व अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत मानांकित खेळाडूंनी विजयी सलामी दिली.
RAJ MEMORIAL ENGLISH SCHOOL आणि सोलापूर चेस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने तसंच सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या मान्यतेनं स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या 19 आणि 13 वर्षाखालील गटाच्या जिल्हास्तरीय निवड बुद्धिबळ स्पर्धेत आंतरराष्ट्रीय गुणांकनप्राप्त खेळाडूंसह सोलापूर शहरासह पंढरपूर, मंगळवेढा, बार्शी, माळशिरस, अक्कलकोट, माढा आदी तालुक्यांमधील 191 खेळाडूंनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. स्पर्धेचं उद्घाटन सोलापूर डिस्ट्रिक्ट लॉन टेनिस असोसिएशनचे चेअरमन राजीव देसाई, डॉक्टर राधिका चिलका, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत, तर डॉक्टर राधिका चिलका आणि पालक शिक्षक संघाच्या अध्यक्षा शोभा कुलकर्णी यांच्यातील प्रदर्शनीय लढतीनं झाला. यावेळी आंतरराष्ट्रीय गुणांकनप्राप्त खेळाडू अतुल कुलकर्णी, विद्यापीठ खेळाडू संतोष पाटील, स्कूलचे सहशिक्षक सदानंद दिकोंडा, विद्या माने, दीपाली गलगली, श्रेया अकमंची, राखी शुक्ला, रोहिणी सुरवसे, होनकळस पवार, रूपश्री पाटील यांची उपस्थिती होती. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी क्रीडा शिक्षक अतुल सोनके, राजू दसाडे, आशुतोष जाधव, महेश गाडे, श्याम अडकी आणि सर्व शिक्षक वृंद परिश्रम घेत आहेत. सूत्रसंचालन दीपाली निराली यांनी केलं. स्पर्धेत प्रमुख पंच म्हणून वरिष्ठ राष्ट्रीय पंच उदय वगरे, रोहिणी तुम्मा, प्रशांत पिसे, यश इंगळे आदी काम पाहत आहेत. सुशील रसिक सभागृहात रंगलेल्या या स्पर्धेत पहिल्या फेरीत अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त मानस गायकवाड, सोहम शेटे, ओम चिनगुंडे, साईराज घोडके, सानवी गोरे, सृष्टी गायकवाड, आंतरराष्ट्रीय खेळाडू स्वराली हातवळणे यांनी विजयी सलामी दिली. तर 11 वर्षाखालील गटात मानांकित वेदांत मुसळे, श्रेयस कुदळे, सृष्टी मुसळे, मनस्वी क्षीरसागर, संस्कृती जाधव, 7 वर्षाखालील गटात नमन रंगरेज घाणेगावकर, स्वरा निरंजन यांनी आकर्षक विजय मिळवत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेश कोठे, डॉक्टर राधिका चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे, प्राध्यापक विलास बेत, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचं मार्गदर्शन लाभलं.